नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता अखिल सगळ्यांसमोर म्हणजेच माधव वगैरे सगळे बाहेर बसलेले असतात आणि त्यांच्यासमोरच भास्करशी वाद घालत असतो. त्याला खूप उद्धटपणे बोललेला असतो की मी या कंपनीचा CEO आहे, त्यामुळे 50 लाखाचं ट्रान्झॅक्शन करताना मला कुणाला सांगावं असं वाटलं नाही, ती गरज मला वाटलीच नाही. भास्करला आता राग आलेला असतो खूपच, कारण त्याचं म्हणणं सुद्धा बरोबर असतं की कंपनी सगळ्यांची आहे, त्यामुळे ट्रान्सपरन्सी हवी आणि भास्कर स्वतः फायनान्स मॅनेजर आहे, तर त्याला ही गोष्ट विश्वासात घेऊन त्याला सांगूनच अखिलने करायला हवी होती, पण तसं काही झालेलं नसतं. भास्कर आता आतमध्ये येतो, अवनीसोबत सगळं शेअर करत असतो. अवनी म्हणत असते की कंपनीचा CEO अखिल झालाय म्हणजे ही सगळी कंपनी त्याची होते असा अर्थ होत नाही, कंपनीतलं तुमचं महत्त्व कोणीही कमी करू शकत नाही. अखिलचं हे वागणं खूप चुकीचं आहे आणि त्यांच्यामध्ये अखिलविषयी वाद निर्माण होत असतात. इकडे आता आकाश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तो म्हणत असतो की वसुंधरा बघा ना, भास्कर दादा ना हिशोबाच्या बाबतीत खूप काटेकोर आहे आणि इकडे अखिल तसं तसं नाहीये, त्याला सगळ्या गोष्टींमध्ये एवढा काही इंटरेस्ट नसतो, पण दोघांचेही असे स्वभाव वेगवेगळे आहेत आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये वाद निर्माण होत आहे आणि मला ही गोष्ट खूप गंभीर वाटते, त्यांच्यामध्ये टेन्शन क्रिएट व्हायला नको एवढंच वाटतंय. तेवढ्यात वसुंधरा म्हणते, आकाशराव तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपण आहोत ना, आपण या घरातल्या सगळ्यांना अगदी घट्टपणे बांधून ठेवूया, तुम्ही टेन्शन घेऊच नका. आणि ती आकाशचं सगळं काही टेन्शन कमी करण्याचा प्रयत्न करत असते. तर मग बघूया तनयाच्या चुकीमुळे अखिलने CEO पद तर स्वीकारलं, पण आता ती भावाभावांमध्ये कशी फूट पाडते ते की या भावांचा एकमेकांवरचं प्रेम आणि विश्वास त्यांना बांधून ठेवतोय, हे सगळं नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.